चोपडा नगर परिषदेच्या वतीने शहरातील व शहरालगत असलेल्या नाले मान्सूनपूर्व नाल्याच्या साफसफाईला वेग आलेला आहे. चोपडा नगर परिषदेच्या वतीने मान्सूनपूर्व साफसफाई करण्यास सुरुवात केलेली आहे. नाल्यातील गाळ व काटेरी झुडपे काढण्यात येत आहे. नाले सफाईनंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने संपूर्ण गाळ आणि काटेरी झुडपे उचलून फेकण्यात येणार. त्यानंतर शहरातील गटारीची देखील सफाई करण्यात येणार आहे. पावसाचे पाणी गटारीमध्ये तुंबणार नाही यासाठी नगर परिषदेने मनुष्यबळाची व्यवस्था केलेली असल्याचे स्वच्छता निरीक्षक व्ही के पाटील यांनी सांगितले.
जे नालेसफाई असतात केली जाते, ते त्या संदर्भात आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून काय सुरू आहे आता?
चोपडा नगर परिषद स्वच्छता विभागामार्फत मान्सूनपूर्व कामाला अत्यंत वेग आलेला आहे. आपण रत्नावती नदीमधील सर्व काटेरी झाडे झुडपे काढून घेतलेली आहेत. तसेच प्रताप शाळेपासून तर सुंदरगडीपर्यंत म्हणजे काम चालू आहे. सदरचे काम दोन दिवसात आटपून जाईल. त्यानंतर उद्यापासून समजा आपण मेन बाजारपट्ट्याच्या ज्या मोठ्या गटरी आहेत त्या गटरींचा गड तळापासून काढण्याचं काम आपण सुरू करणार आहोत. तसेच उद्यापासूनच आपण तीन ट्रॅक्टर आणि एक जे सी बी अजून भाड्याने लावत असून नदीमध्ये जो गाळ वगैरे आणि हे काटेरी जे झाडे जमा झालेली आहेत ते उचलण्याचं कामही आपण युद्धपातळीवर करून घेणार आहोत. पावसाळ्यात गटारीचे पाणी रस्त्यांवरून वाहणार नाही याबाबत आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असून आपण त्या दृष्टीने कर्मचाऱ्यांची नियुक्तीसुद्धा केलेली आहे.